श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच स्वामीचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचे तीन गुरुवारचे व्रत कसे करायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये पठण करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. तुम्हीही स्वामीही भक्त असाल, स्वामींची सेवा मनापासून करत असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हीही स्वामी भक्त असाल, तुम्हीही स्वामी सेवा करत असाल किंवा तुमच्या मनासारखं घडत नसेल तर तुम्ही हे गुरुवारचे व्रत करून पहा. हे गुरुवारचे व्रत तुम्ही तीन गुरुवारी करू शकता, म्हणजेच कोणत्याही गुरुवारी चालू केलं तरी चालेल. गुरुवारच्या दिवशी तुम्हाला स्वामींचा उपवास करायचा आहे. दिवसभर स्वामींचं नामस्मरण करायचे आहे. स्वामींची सकाळी पूजा करून आरती, धूप, अगरबत्ती लावून स्वामींना मनापासून स्वामींची पूजा करायची आहे. तुम्ही या दिवशी फलाहार घ्यायचा आहे. संध्याकाळी तुम्ही स्वामींना नैवेद्य दाखवून उपवास सोडायचा आहे. पहिल्या गुरुवारी तुम्हाला स्वामींसमोर संकल्प करायचा आहे. तुमच्या काही अडचणी असेल ते स्वामींसमोर बोलायचे आहे. दुसऱ्या गुरुवारी संकल्प नाही केला तरी चालेल. तिन्ही गुरुवारी तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत अध्यायाचे पठण करायचे आहे. त्यामध्ये एकवीस अध्याय आहेत. पहिल्या गुरुवारी सात अध्याय पठण करायचे आहेत, दुसऱ्या गुरुवारी सात अध्याय पठण करायचे आहेत आणि तिसऱ्या गुरुवारी सात अध्याय पठण करायचे आहेत. असे मिळून तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पूर्ण पठण करायचे आहे. शेवटच्या गुरुवारी तुम्ही स्वामींच्या मंदिरात जाऊन स्वामींची आरती करून स्वामींना नारळ किंवा स्वामींना नैवेद्य द्यायचा आहे. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.